भोसले हायस्कूल विरुद्ध गांधी विद्यालय चिखली तालुकास्तरीय खो-खो स्पर्धेचा अंतिम सामना वादाच्या भोवऱ्यात. पंचांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह, ग्रामस्थांचा उपोषणाला बसण्याचा इशारा. 30 ऑगस्ट 2024 श्रीपतराव भोसले हायस्कूलच्या प्रांगणात पार पडलेल्या तालुकास्तरीय खो-खो स्पर्धेतील भोसले हायस्कूल विरुद्ध गांधी विद्यालय चिखली या अंतिम सामन्याला वादाची किनार लागली आहे. या सामन्यात पंच म्हणून नियुक्त केलेले व्यक्ती भोसले हायस्कूलच्या मैदानावर नियमित प्रशिक्षण देणारे असल्यामुळे गांधी विद्यालयाच्या खेळाडू आणि ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटला आहे. गांधी विद्यालयाच्या वतीने तसेच ग्रामस्थांच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे, ज्यामध्ये सामन्याच्या निष्पक्षतेबद्दल शंका उपस्थित करण्यात आली आहे आणि तटस्थ पंचांच्या उपस्थितीत सामना आयोजित करण्याची मागणी केली आहे. अन्यथा योग्य चौकशीची मागणी करत ग्रामस्थांनी उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंवर सातत्याने अन्याय होत असल्याने ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्यांच्या मते गरीब आणि ग्रामीण भागातील खेळाडूंना न्याय मिळण्यासाठी हा लढा उभारणे आवश्यक आहे. या परिप्रेक्ष्यात गांधी विद्यालयाच्या समर्थकांनी आणि ग्रामस्थांनी सामूहिक उपोषणाची तयारी केली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. ग्रामस्थांनी हे स्पष्ट केलं आहे की जर योग्य चौकशी करून निर्णय दिला नाही तर उपोषणाचा मार्ग अवलंबून ते न्याय मिळवण्याचा प्रयत्न करतील. या सामन्यामुळे तालुक्यातील खेळ आणि पंचांची पारदर्शकता यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आता जिल्हाधिकारी साहेबांची भूमिका या वादावर कशी असते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.